ाईंचं स्वागत करावं बोलो भारत माता की भारतीय जनता पार्टीचा भारतीय जनता पार्टीचा, यानंतर शिवाजीराव मस्के जिल्हा परिषद सदस्य आहेत प्रज्ञाताईंसोबत आता तेही भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश करतायत विलासजी गोरे जिल्हा उपाध्यक्ष भगवानजी चव्हाण तालुका अध्यक्ष कळमनुरी पंकजी जाधव जिल्हा परिषद सदस्य तालुका अध्यक्ष औंढा नागनाथ पंजाबराव गडदे सरपंच खेरडा नामदेवरावजी चव्हाण काँग्रेसचे जिल्हा उपाध्यक्ष हेरे तालुका सरचिटणीस श्रीनवाजी मुंडे पंचायत समिती सदस्य सुरुवातीला सोलापूर येथील पक्षप्रवेश असेल मी माननीय श्री दिलीपजी माने माजी आमदार सोलापूर दक्षिण यांना विनंती करतो की त्यांनी पक्षप्रवेशासाठी व्यासपीठावर यायचंय दिलीपजी माने हे सोलापूर दक्षिण येथे माजी आमदार म्हणून कार्यरत होते दोन हजार नऊ ते दोन हजार चौदा या काळामध्ये ते दक्षिण सोलापूरमध्ये त्यांनी प्रतिनिधित्व केलंय सोलापूर, के सोलापूर जिल्हा सहकारी दूध उत्पादक संघाचे चेअरमन म्हणून त्यांनी काम केलंय सोलापूर जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे चेअरमन म्हणून ते कार्यरत होते सोलापूर जिल्हा खरेदी विक्री संघाचे चेअरमन म्हणून ते कार्यरत होते।, होते सोलापूर जिल्हा लेबर फेडरेशनचे अध्यक्ष म्हणून ते कार्यरत होते सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती म्हणून देखील कार्यरत होते ब्रह्मदेव दादा माने सहकारी बँक मर्यादित सोलापूर ज्याच्या राज्यामध्ये जवळपास तेवीस शाखा आहेत त्यांचे चेअरमन होते बोलो भारत माता की यानंतर जयकुमारजी माने माजी नगरसेवक यांना विनंती करतो की त्यांनी व्यासपीठावर यावं नागेश ताकमोगे माजी नगरसेवक सोलापूर महापालिका दादाराव ताकमोगे माजी नगरसेवक सोलापूर महापालिका प्रथमेश पाटील संचालक सोलापूर बाजार समिती आनंद देटे संचालक माने बँक सोलापूर पृथ्वीराजजी माने युवा अध्यक्ष काँग्रेस धनंजयजी भोसले चेअरमन शुगर फॅक्टरी श्रीकांत मेलगे पाटील उद्योजक सोलापूर प्राध्यापक सतीशजी दरेकर यांचं भारतीय जनता पार्टीमध्ये मनापासून स्वागत भारतीय जनता पार्टीचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाणजी महसूल मंत्री चंद्रशेखरजी बावनकुळे यांच्या उपस्थितीमध्ये या सर्वांचा भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश झालाय मी त्यांचं मनापासून स्वागत करतो यानंतर दिलीपजी माने यांना विनंती करतो की त्यांनी आपलं मनोगत व्यक्त करावं आदरणीय महाराष्ट्राचे अध्यक्ष चव्हाण साहेब आदरणीय बावनकुळे साहेब आदरणीय कल्याण शेट्टी साहेब आदरणीय कृपा शंकरजी साहेब व्यासपीठावर सर्व आमचे सहकारी बंधून आज अनेक वर्ष मी वेगळ्या पक्षात काम करत होतो पण भाजपची ध्येय धोरणं भाजपचा विचारसरणी भाजपचा विकासाचा गाडा हा सर्व बघितला सर्व आम्ही आमच्या कार्यकर्त्यांनी सांगितलं की आपण भावेश भाजपमध्ये आपण प्रवेश करू आदरणीय सचिनदादांच्या नेतृत्वाखाली आदरणीय पालकमंत्री जयकुमार गोरेसाहेब आणि महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या नेतृत्वाखाली मला काम करायला आवडेल आणि चांगल्या पद्धतीनं प्रामाणिकपणे काम करेल पक्षाची प्रतिष्ठा प्रत्यक्ष पक्षाशी निष्ठावंत राहील आणि अतिशय चांगल्या पद्धतीनं काम करण्याचा हेतू माझ्या डोळ्यासमोर आहे आम्ही म्हणून सर्व आदरणीय प्रदेशाध्यक्षाच्या आदरणीय बावनकुळे साहेबांच्या उपस्थितीत आज मी भाजपमध्ये प्रवेश करतोय आणि मला प्रवेश दिला त्याबद्दल मी अध्यक्षांचा आणि सगळ्यांचा आभार मानतो आणि खूप खूप धन्यवाद यानंतर भारतीय जनता पार्टीचे प्रदेशाध्यक्ष आदरणीय रवींद्रजी चव्हाण साहेब यांना विनंती करतो की त्यांनी संबोधित करावं सर्वांना विनंती आहे सर्वांनी हात उंच करून आपण सर्वांनी घोषणा द्यायची आहेत बोला भारत माता की जय भारत माता की जय वंदे मातरम वंदे मातरम भारतीय जनता पार्टीचा विजय असो आज सोलापूरमधील नेते आदरणीय माजी आमदार दिलीप माने आणि त्यांच्याबरोबर असणारे निवडक असे आज सहकारी की ज्यांनी आज भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केला आहे खरं तर सोलापूर आणि या भागामध्ये गेली वर्षानुवर्ष ते असतील त्यांचं संपूर्ण कुटुंबीय असेल हे एका वेगळ्या विचारधारेबरोबर वर अनेक वर्ष काम करत होते परंतु देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांच्या नेतृत्वामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्राचे लोकप्रिय असे मुख्यमंत्री देवेंद्रजी यांच्या नेतृत्वामध्ये दे। सर्व ठिकाणी विकासात्मक कामाला जी गती देण्याचं काम एन डी एचं केंद्रातलं सरकार आणि राज्यातलं सरकार ज्या पद्धतीने देत आहे त्यामुळे अनेक विविध विचारसरणीमध्ये वर्षानुवर्ष काम करत असणाऱ्या प्रत्येकाला असं वाटायला लागलं आहे की येणाऱ्या काळामध्ये आपल्या भागातील विकास जर आपल्याला करून घ्यायचा असेल आपल्या भागामध्ये जर विकासाची गंगा घेऊन जायची असेल आणि आपले असणारे अनेक वर्षाचे प्रश्न जे आहेत ते प्रश्न जर आपल्याला मार्गस्थ करायचे असेल तर भारतीय जनता पार्टीमध्ये आपल्याला सामावून घेणं किंवा भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश करणं हे अत्यंत गरजेचं आहे खरंतर मी दिलीपजी आणि त्यांच्या बरोबरच्या सर्व सहकाऱ्यांना हा विश्वास देऊ इच्छितो की ज्या विश्वासाने आपण भारतीय जनता पार्टी पक्षामध्ये प्रवेश केला आहे आम्हीच सर्वजण तुम्ही ज्या ज्या विचाराला धरून एवढी वर्ष वेगवेगळ्या विचारसरणीमध्ये काम जरी केलं असेल तरी ही विचारसरणी आपल्याला राष्ट्रीयत्वाबरोबर आणि आपल्या भागातील प्रत्येकाच्या विश्वासाला कुठेही तडा दिला जाऊ दिला जाणार नाही याची पूर्ण आपल्याला हमी देतो आणि पुन्हा एकदा आपण भाजपात प्रवेश केल्याबद्दल आपलं खूप खूप धन्यवाद देतो जय हिंद जय महाराज खूप खूप धन्यवाद भाऊ सर्व सोलापूरकरांचे मनापासून हा आभार आदरणीय दिलीपजी माने यांचं आणि त्यांच्या सर्व सहकार्यांचं भारतीय जनता पार्टीमध्ये स्वागत यानंतर हिंगोली येथील कार्यकर्त्यांनी आतमध्ये बसून घ्यायचंय सोलापूर येथील कार्यकर्ते पाठीमागे दिलीपदादांना आणि सचिनजी कल्याण शेट्टी यांना भेटायला पाठीमागे जातील आणि सगळे हिंगोलीतील पदाधिकारी पुढे बसतील हिंगोली येथील प्रज्ञाताई सातव यांचा भारतीय जनता पार्टीमध्ये आता प्रवेश होणार आहे भारतीय जनता पार्टीचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाणजी आदरणीय चंद्रशेखरजी बावनकुळे आमचे नेते कृपाशंकर सिंगजी या प्रमुख नेत्यांच्या उपस्थितीमध्ये प्रज्ञाताई सातव आणि त्यांचे सर्व सहकारी यांचा भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश होईल कार्यकर्त्यांना विनंती आहे की आपण जागा असेल तिथे बसून घ्यावे जागा नसेल तर स्टेजच्या डाव्या बाजूला आणि उजव्या बाजूला उभं राहायला जागा आहे त्या ठिकाणी उभं राहावं मधल्या पॅसेजमध्ये कुणीही उभं राहणार नाही बी जे पी फॉर महाराष्ट्र या पेजवरनं हा सर्व कार्यक्रम लाईव्ह आहे त्यामुळे आपण उभं राहिला तर आपला कॅमेऱ्यामध्ये व्यत्यय येईल मागे पत्रकार मित्रांचे कॅमेरे देखील आहेत त्यांना आपण सगळ्यांनी सहकार्य करावं जे कार्यकर्ते आहेत त्यांनी स्टेजच्या डाव्या बाजूला आणि उजव्या बाजूला येऊन थांबायचंय या या बाजूने या काही लोक या बाजूला या काही लोक कुमार पुढचं लाईवला वेळ आहे आता कटकर प्रज्ञा त्याचं नाव टाकू कार्यकर्त्यांनी सभागृहात द्यायचंय बोलू भारत माता की भारतीय जनता पार्टीचा भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्त्यांनी मागे जायचे सर्व कार्यकर्त्यांनी मागे जायचे काका उभं राहू नका सगळे <सदिणीगा> फोटो मिळतील तुम्हाला बसा भारतीय जनता पार्टीचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाणजी आणि बावनकुळे साहेबांच्या उपस्थितीत माननीय प्रज्ञाताईंचं भारतीय जनता पार्टीमध्ये स्वागत आहे मी भारतीय जनता पार्टीचे प्रदेशाध्यक्ष रवी भाऊंना विनंती करतो की त्यांनी प्रज्ञाताई यांचं भारतीय जनता पार्टीमध्ये स्वागत करावं प्रज्ञाताई आतापर्यंत काँग्रेसच्या आमदार होत्या आता त्यांनी राजीनामा दिलाय आणि भारतीय जनता पार्टीमध्ये त्या प्रवेश करतायत मी माननीय रवी भाऊंना विनंती करतो की त्यांनी प्रज्ञाताईंचं स्वागत करावं बोलो बोलो भारत माता की भारतीय जनता पार्टीचा भारतीय जनता पार्टीचा यानंतर शिवाजीराव मस्के जिल्हा परिषद सदस्य आहेत प्रज्ञाताईंसोबत आता तेही भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश करतायत विलासजी गोरे जिल्हा उपाध्यक्ष भगवानजी चव्हाण तालुका अध्यक्ष कळमनुरी पंकजजी जाधव जिल्हा परिषद सदस्य तालुका अध्यक्ष औंढा नागनाथ पंजाबराव गडदे सरपंच खेरडा नामदेवरावजी चव्हाण काँग्रेसचे जिल्हा उपाध्यक्ष राजेशजी हेरे तालुका सरचिटणीस श्रीनवासजी मुंडे पंचायत समिती सदस्य दाऊद भाई जिल्हा उपाध्यक्ष अल्पसंख्याक विभाग प्रज्ञा सोबत त्यांची संपूर्ण टीम देखील भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश करते शेख इस्राईल हिंगोली तालुका अध्यक्ष केशवरावजी मस्के भगवानरावजी शिंदे विष्णूजी मुंडे हे सर्व भारतीय इकडून या या सैन्या हे सर्व भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश करतायत प्रज्ञाताई आणि त्यांचे सर्व सहकारी हे भारतीय जनता पार्टीमध्ये आता माननीय प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाणजी भारतीय जनता पार्टीचे नेते महसूल मंत्री चंद्रशेखरजी बावनकुळे कृपाशंकर सिंगजी यांच्या उपस्थितीमध्ये रवीजी अनासपुरे देखील या ठिकाणी उपस्थित आहे या सर्व मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये आपण प्रवेश होतोय सर्व कार्यकर्त्यांचं भारतीय जनता पार्टीमध्ये स्वागत आहे हे सर्व आजपर्यंत काँग्रेसमध्ये कार्यरत होते आता प्रज्ञाताईंसोबत पार्टी भारतीय जनता पार्टीमध्ये आलेले आहेत प्रज्ञाताईंनी पक्षप्रवेश करण्यापूर्वी विधिमंडळात जाऊन आपला राजीनामा सुपूर्द केला आणि पुन्हा एकदा भारतीय जनता पार्टी मध्ये प्रवेश करण्यासाठी त्या इथे आल्या प्रज्ञाताईंचं देखील भारतीय जनता पार्टीमध्ये मनापासून स्वागत सगळ्यांनी खाली बसून घ्या बोलो भारत माता की भारतीय जनता पार्टीचा भारतीय जनता पार्टीचा भारतीय जनता पार्टीचा सर्व पदाधिकाऱ्यांचं कार्यकर्त्यांचं कार्य भारतीय जनता पार्टीमध्ये मनापासून स्वागत माननीय प्रदेशाध्यक्षांच्या उपस्थितीत या सर्वांचा प्रवेश होतोय यानंतर मी प्रज्ञाताईंना विनंती करतो की त्यांनी आपलं मनोगत व्यक्त करावं आदरणीय प्रज्ञाताई भारत माता की जय आज जो आपला प्रवेशाचा इथे कार्यक्रम होत आहे त्या कार्यक्रम प्रसंगी उपस्थित प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाणजी आणि आपल्या सगळ्यांचे लाडके नेते बावनकुळे साहेबजी आणि उपस्थित सर्वच माझ्या बांधवांनो आज सर्वप्रथम तर सर मी आपले मनापासून धन्यवाद करते की आपण मला आणि माझ्या सर्व कार्यकर्त्यांना भारतीय जनता पार्टीच्या परिवारामध्ये सामावून घेतलेलं आहे साहेब माझे पती सर्वांचेच लाडके दिवंगत खासदार राजीव सातव हे हिंगोलीचे भूमिपुत्र होते त्यांनी हिंगोलीच्या विकासासाठी खूप अथक प्रयत्न केले आमच्या मातोश्री रजनीताई सातवसुद्धा यांनीसुद्धा हिंगोलीच्या विकासामध्ये आजीवन त्यांनी काम केलं आणि त्या दोघांच्या सोबत राहून मी मागच्या वीस वर्ष तिथे मग विविध एन जी ओच्या माध्यमातून शिक्षण संस्थांच्या माध्यमातून मी काम करत होते नंतर मला साहेबांच्या निधनानंतर दोन हजार एकवीसमध्ये विधानमंडळात आमदार म्हणून काम करण्याची संधी मिळाली त्यामध्ये सर्वांचंच सहकार्य मला लाभलं आणि विशेष मोलाचा वाटा म्हणजे सर्व कार्यकर्ते जे माझ्या पाठीशी खंबीरपणे उभे राहिले त्यांच्यामुळे मी आज इथपर्यंत खंबीरपणे उभी आहे आणि सर्वांचा आग्रह असतो की राजू सातव यांचं जे विकास कामाचं स्वप्न अपूर्ण राहिलेलं आहे ते पूर्ण करण्यासाठी आणि जो देवे देवाभाऊंच्या नेतृत्वामध्ये जो आपल्या महाराष्ट्राचा जो चौफेर विकास घडत आहे त्या विकासामध्ये हातभार म्हणून आम्हालासुद्धा साथ द्यायची आहे आणि म्हणून कार्यकर्त्यांच्या आग्रहास्तव राजूभाऊंचे स्वप्न पूर्ण करण्यासाठी आम्ही सर्वजणं भारतीय जनता पार्टीच्या परिवारामध्ये आजपासून सामील होत आहोत आज आम्ही पाचशे किलोमीटरहून सर आमच्या कळमनुरीहून समृद्धी मार्गे आमचे सगळे कार्यकर्ते रातोरात इथे पोचलेले आहेत अजून जण आहेत सर तर मी आपल्याला विनंती करेल की आपण आमच्याकडे गावाकडे एकदा आपण स्वत आणि प्रदेशाध्यक्षसुद्धा आणि इतरही आपले ज्येष्ठ नेते आणि देवाभाऊंची सुद्धा आम्हाला तुम्ही तारीख द्या आणि आपण त्यांच्या कार्यक्रम घेऊन सर्वांचा तिथे एक मोठा कार्यक्रम पक्षप्रवेशाचा करू आणि आपण सगळ्यांनी सगळ्यांना शेवटी एवढंच सांगते की राजू भाऊंचे आशीर्वाद देवा भाऊंची साथ आणि सर्वजण मिळून करू आपण आता इथून पुढे सर्व संकटांवरती मात आपण सगळेजण मी सर आपल्याला एवढंच आश्वासन करते की मी आणि सर्व कार्यकर्ते सबका साथ सबका विकास सबका प्रयास और सबका विश्वास ह्याच धोरणाला आम्ही या धोरणावरती काम करू आणि पुढे येऊ आणि आपल्यासोबत नेहमी अशाच पद्धतीनं आपण आपलं मार्गदर्शन आम्हाला राहू द्या आणि आम्ही आता इथून पुढे कामाला लागू एवढंच सांगते आणि थांबते जय हिंद जय महाराष्ट्र भारत यानंतर मी भारतीय जनता पार्टीचे नेते मंत्री चंद्रशेखरजी बावनकुळे साहेबांना विनंती करतो की त्यांनी कार्यकर्त्यांना संबोधित करावं आपले पक्षाचे अध्यक्ष माननीय रवींद्र भाऊ चव्हाणजी आज भारतीय जनता पक्षाच्या विदर्भ आणि मराठवाड्यातील विकासापासून जो थोडा कमजोर राहिलेला जिल्हा आहे हिंगोली या जिल्ह्यातील आणि या जिल्ह्याच्या विकासाकरता ज्यांनी आपलं संपूर्ण आयुष्य वेचलं असे स्वर्गीय राजीव साव सातवजी यांनी प्रचंड मेहनत प्रचंड कष्ट या जिल्ह्यातील आत्महत्या थांबाव्या या जिल्ह्यातील शेतकरी शेतमजूर बारा बोलतेदार कष्टकरी लोकांना न्याय मिळावा याकरता संपूर्ण परिवारा सातव परिवारांनी आपलं जीवन समर्पित केलं स्वर्गीय राजीव सातवजी यांनी कधीही सज्जन व्यक्ती कसा असावा सज्जनाची व्याख्या कशी असावी ते स्वर्गीय राजीव सातव यांच्या माध्यमातून आपल्याला पाहायला मिळाली आणि त्यांच्या आयुष्याला खऱ्या अर्थाने अचानक एक वेगळी कलाटणी मिळाली ते आपल्यात नाही खर तर आपल्या प्रज्ञाताईंनी स्वर्गीय राजीव सातवजी यांचे स्वप्न पूर्ण करण्याकरता खूप मेहनत केली मागच्या वीस वर्ष तीस वर्षापासनं स्वर्गीय राजीव सातवजी यांच्यासोबत खांद्याला खांदा लावून त्यांनी हिंगोली जिल्ह्याच्या शेतकरी शेतमजुराचे प्रश्न सोडण्याकरता हिंगोली शहराचा विकास करण्याकरता खूप के प्रयत्न केले आणि जेव्हा त्या विधान परिषदमध्ये आमदार झाल्या तेव्हा त्यांनी खरं तर देवेंद्रजी मला आणि आमच्या सर्वच विदर्भातले नितीन गडकरीजी सर्वांनाच त्या ठिकाणी एक चर्चा केली आमचे अध्यक्ष रवींद्र चव्हाणजी यांच्यासोबत चर्चा केली की विकसित हिंगोली करायची असेल विकसित महाराष्ट्राला विकसित हिंगोली जोडायची असेल आणि मान्य पंतप्रधान मोदींचं विकसित देशाचा संकल्प पूर्ण करायचा असेल तर हिंगोलीसुद्धा विकासापासून दूर राहिलेली चालणार नाही आणि म्हणून एक हिंगोलीचा एक वेगळा विकासाचा एक संकल्प पर घेऊन प्रज्ञाचा यांनी संकल्प केला दे आज समृद्धी महामार्गाच्या निर्माणानंतर हिंगोली थोडं वर आलं आता पुढच्या काळामध्ये माननीय देवेंद्र फडणवीसजींनी हिंगोलीच्या विकासाकरता प्रज्ञाताईनी सांगितलेले सर्व प्रस्ताव आणि विकासाकरता हिंगोली पुढं नेण्याकरता देवेंद्रजींनी प्रज्ञाताईचा संकल्प या ठिकाणी पुढं नेण्याचा विचार केला आणि आज आपल्याकरता आनंदाची गोष्ट आहे की आमचे अध्यक्ष रवींद्र चव्हाणजी आपले अध्यक्ष रवींद्र चव्हाणजी यांच्या नेतृत्वामध्ये आज त्यांच्या उपस्थितीमध्ये पक्षप्रवेश केला मला या गोष्टीचा अभिमान आहे की माननीय प्रज्ञाताई सातवजींनी हा राजीनामा देताना एकच बाब व्यक्त केली की त्यांना कुठल्याबद्दल नाराजी नाही आहे त्यांना कोणी व्यक्ती पक्षाबद्दल नाराजी नाही आहे पूर्वाश्रमी काय झालं त्याच्याबद्दल त्यांना काही बोलायचं नाही आहे पण त्यानेच एकच संकल्प केला आहे की मला स्वर्गीय राजीव सातवजी यांचे स्वप्न पूर्ण करायचे आहे स्वप्नपूर्ती करायची आहे हिंगोलीला विकसित करायचा आहे या जिल्ह्याला विकसित करायचा आहे हा जो एक त्यांनी आपल्यासमोर संकल्प मांडला या चौदा कोटी जनतेसमोर संकल्प मांडला हा महत्त्वाचा आहे आणि प्रही आपण चिंता करू नका त्यांच्यासोबत शिवाजीराव मस्केजी विलास गोरेजी भागवत चव्हाणजी पंकज जाधवजी पंजाबराव गडदेजी नामदेवराव चव्हाणजी राजेश हेरेजी श्रीनिवास मुंडेजी दाऊदभाई शेख इस्राईल केशवराव मस्के भगवानराव शिंदे विष्णूजी मुंडे आपण सर्व आज ते इथे कमी रवीजी मी यांना असं म्हटलं होतं की पन्नास शंभर कार्यकर्ते घेऊन या पण एक दहा हजार पंधरा हजार कार्यकर्ते आपली वाट बघतायत मान्य देवेंद्रजी आपण दुबई त्या ठिकाणी येऊन तर दहा हजार पंधरा हजार कार्यकर्त्याचा पक्षप्रेश आपल्याला करायचा आहे अनेक जिल्हा परिषद मेंबर आहे अनेक कॉर्पोरेटर्स आहे त्या सर्वांना पक्षात घ्यायचं आहे आपण तसं ते करालच पुढच्या एक पंधरावीस दिवसात त्यांना वेळ द्यालच पण हे करताना मात्र मला या ठिकाणी एवढंच सांगत आहे प्रज्ञाताई आपला संकल्प पूर्ण करण्याकरता विकासाचा संकल्प पूर्ण पूर्ण करण्याकरता माननीय देवेंद्रजींनी आपल्याला शब्द दिला आहे आज सकाळी मान्य मुख्यमंत्री देवेंद्रजी यांनी मला सांगितलं की प्रज्ञाताईचा पक्षप्रवेश करताना तुम्ही आणि आमचे अध्यक्ष रवींद्र चव्हाणजी सोबत राहा आणि सोबत राहिल्यानंतर मी तुम्हाला आश्वासन करतो की भारतीय जनता पार्टीचा जो संकल्प आहे तो आपण पूर्ण करूया आणि संकल्पासोबतच हिंगोलीचा विकासाचा संकल्प आपण पूर्ण करूया आम्हाला हिंगोलीकरता जे जे करता येईल आपण जो या ठिकाणी विकासनामा तयार केला आहे हिंगोलीचा विकासाचा शेवटच्या समाजाच्या विकासाचा जो आराखडा तयार केला आहे त्या आराखड्याला आमचं सरकार देवेंद्र फडणवीसजीचं सरकार जे जे काही त्या ठिकाणी करावं लागेल हिंगोलीमध्ये ते संपूर्ण विकासाची रचना माननीय देवेंद्र फडणवीसजी केल्याशिवाय राहणार नाही हा शब्द माननीय मुख्यमंत्र्यांनी हा शब्द मुख्यमंत्र्यांनी दिलेला आहे माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजी आमचे देवेंद्र फडणवीसजी यांच्या नेतृत्वावर आपण विश्वास ठेवून या ठिकाणी आले आहेत आमच्या अध्यक्षांनी आपल्याला या ठिकाणी स्वागत केलेलं आहे मी तुम्हाला विदर्भाचा एक प्रमुख कार्यकर्ता म्हणून आस्वस्थ करतो कुठलीही काळजी करायची गरज नाही भारतीय जनता पार्टीचा परिवार हा पूर्ण आपल्या पाठीशी आहे आणि सरकार म्हणून देवेंद्र फडणवीस जी आपल्या पाठीशी आहे एवढंच या ठिकाणी आपल्याला आश्वस्त करतो आणि आपल्याला खूप खूप शुभेच्छा देतो हिंगोलीमध्येच एक मोठा लवकर कार्यक्रम घेऊ या ठिकाणी मी देवेंद्रजी आणि आदरणीय रवी चव्हाणजी आणि मी सुद्धा हिंगोलीमध्ये येईल आपण सर्वांनी मोठा कार्यक्रम तिकडे करू आदरणीय आपल्या अध्यक्षजी आपल्याला शुभेच्छा देतील सर्वांना विनंती आहे सर्वांनी दोन्ही हात उंच करून आपण सर्वांनी घोषणा द्यायच्या बोला भारत माता की भारत माता की वंदे विजय असो आज खरतर तर अत्यंत आनंदाचा दिवस आहे खरतर तर हिंगोलीकरांसाठी जसा आनंदाचा दिवस आहे तशा पज्ञाताई यांना बरेच वर्ष विधान परिषदेमध्ये आम्ही सर्वांनी काम करताना पाहिलं आहे त्यामुळे एक चांगल्या त्या भागातील विदर्भ आणि विदर्भातील असणाऱ्या या सर्व समस्यांची जाण असणारे आदरणीय राजू सातवजी जे आज आपल्यामध्ये नाहीत त्यांचा वारसा ज्या पुढे घेऊन जात होत्या आणि असंख्य कार्यकर्ते त्याचबरोबर अनेक संस्था की ज्या संस्थांमध्ये त्या प्रामुख्याने काम करतात या सर्व संस्थातील असणारे प्रत्येकजण जान। की ज्यांना सातत्याने असं वाटत होतं की येणाऱ्या काळामध्ये हिंगोलीच्या विकासासाठी आपल्याला भारतीय जनता पार्टीची साथ मिळाली पाहिजे त्यांच्याशी जेव्हा चर्चा केल्यानंतर हे लक्षात आलं की एकमेव अजंठा की हिंगोलीचा विकास हा होणं हे अत्यंत गरजेचं आहे आणि त्यासाठी काय करता येऊ शकतं आणि मग देवेंद्रजींसारखं एक नेतृत्व की जे म्हणालं ताई तुम्ही काही चिंता करू नका आम्ही पूर्ण सरकार म्हणून तुमच्या पाठीशी उभे राहू आणि त्यांनी आज हा निर्णय घेतला त्याबद्दल मी भारतीय जनता पार्टीचा अध्यक्ष म्हणून त्यांचं मनपूर्वक धन्यवाद देतो आणि आभारही मानतो आणि त्यांच्याबरोबर असणाऱ्या सर्व सहकाऱ्यांना फक्त एवढीच विनंती करणार आहे की तुम्ही प्रज्ञाताईंबरोबर वर्षानुवर्ष राजूजींबरोबर वर्षानुवर्ष त्यांच्या मातोशींबरोबर वर्षानुवर्ष एका वेगळ्या विचारधारेमध्ये जरी काम केलं असेल सुद्धा तुम्हाला आम्ही विश्वासाने सांगू इच्छितो की आम्ही एक परिवार म्हणून प्रज्ञाताई आमच्या मोठ्या बहिणीसारख्या आहेत आणि ते आणि त्यांच्याबरोबरच्या असणाऱ्या प्रत्येक कार्यकर्त्याला सन्मानाची वागणूक देणं त्यांनी ज्या विश्वासाने भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केला आहे आम्ही त्या विश्वासाला कुठेही तडा जाऊ देणार नाही याचं तुम्हाला आश्वासित करतो पुन्हा एकदा ताईंचे खूप खूप धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र भारत माता की ताईंनी त्या सा दिवशीच आम्हाला सांगितलं की कमी लोकांना घेऊन आम्ही बावन बावनकुळेजींनी जेव्हा सांगितलं तेव्हा नाही प्रवेश करायचा तर हिंगोलीतच करायचा मी बोलू नको एवढ्या घाईघाईमध्ये जमणार नाही परंतु देवेंद्रजी आणि आम्ही हिंगोलीमध्ये एक वेळ देतो आणि त्या ठिकाणी मोठा जो कार्यक्रम जो आहे तो कार्यक्रम आपण त्या ठिकाणी करू धन्यवाद खूप खूप धन्यवाद साहेब आता मी मगाशी पण सांगितलंच की असा काहीही विषय नाही फक्त विकासामध्ये सामील होण्यासाठी आणि सर्व कार्य कार्यकर्त्यांचा आग्रह असतो स्वर्गीय राजू सातो यांचं स्वप्न सा पूर्ण करण्यासाठी आम्ही सगळेजण भारतीय जनता पक्षाच्या पक्षा परिवारामध्ये आलेलो आहोत आता मी आताच जाऊन विधान भवनामध्ये राजीनामा देऊन इथे आलेली आहे आणि आता मी भारतीय जनता पक्षाची एक कार्यकर्ता म्हणून माझं काम आजपासून सुरू करत आहे नाही काँग्रेसचं काय चुक चुकताय वगैरे हे बोलण्यासाठी मी खूप लहान आहे त्याच्यामुळे मी त्याच्यावरती काही कमेंट करू शकणार नाही नहीं मुझे आ, सिर्फ आ, जो मोदी जी के नेतृत्व में पूरे देश में विकास चल रहा है और अपने राज्य में भी माननीय मुख्यमंत्री देवेंद्र जी फडणवीस इनके नेतृत्व में और उनकी जो पूरी टीम जो महाराष्ट्र का विकास देख रहे हैं हम लोग सब तो हमारे सभी कार्यकर्ताओं का कहना था कि हमको भी इसमें शामिल होना है और इस कार्यकर्ताओं के वजह से मैं आज इस पक्ष में शामिल हुई हूँ अभी हमारा अधिवेशन खत्म हुआ था और उसके बाद तुरंत ये दो तीन दिन में हम मैं जब मेरे गांव गई और कार्यकर्ताओं के साथ चर्चा विमर्श हुआ और सब कुछ बहुत जल्दी जल्दी में हो गया इसलिए मुझे किसी से बातचीत करने में उतना अभी समय नहीं मिला सद्यस्थितीत माझं काही बोलणं झालेलं नाही सर्वांचे मनापासून आभार बोलो भारत माता की भारतीय जनता पार्टीचा सर्वांनी ग्रुप फोटो साठी ग्रुप फोटो साठी यायचंय बोलो भारत माता की भारतीय जनता पार्टीचा जय श्री राम जय श्री राम थोड खाली सगळ्यांनी खाली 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 मातरम जय जय विजय असो साथे साथे सा। भारत माता की भारतीय शात। जनता पार्टीचा खूप खूप धन्यवाद सर्वांचे आभार सर्वांनी पाठीमागच्या पाठीमागे जागा करावी पाठीमागे सर्वांनी थांबायचं आहे सर्वांचे मनपूर्वक आभार प्रज्ञाताईंचं भारतीय जनता पार्टीमध्ये स्वागत धन्यवाद